नमस्कार मंडळी, Gitanjali cooking मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी राजमा राईस बनवणार आहे. हा राजमा थोडासा वेगळा आहे, म्हणजेच याला आपण मिक्स राजमा असेही बोलू शकतो. इथे मी त्यातील सर्व प्रकारचे राजमा वेगवेगळे निवडून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप वेगवेगळे राजमा इथे एकत्रित आहेत. हा राजमा मला कामावरती खास रेसिपीसाठी ताईंनी दिलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहेत. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक चमचा मीठ, दोन ते तीन ग्लास पाणी घालून पाच शिट्टी घेणार आहे. तसेच मी मटका राईस बनवत आहे, साधा सिंपल मटका राईस. मसाल्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक कांदा, दहा ते बारा लसण पाकळी व एक तुकडा अद्रकचा. मी इथे दोन ते तीन चमचा तेलामध्ये एक चमचा जिरं, दोन तेजपत्ता आणि वाटलेला मसाला परतवून घेत आहे. मसाला परतेपर्यंत इकडे बघू शकता राजमा किती मऊ शिजलेला आहे. हा मसाला देखील मला ताईंनीच दिलेला आहे, जो की त्यांचा घरगुती मसाला आहे. तसेच मी एक चमचा हळद, एक चमचा धनिया पावडर आणि एक चमचा मीठ हे सर्व परतून घेऊन राजमा त्याच्यामध्ये परतवून घेऊन थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण थोडा हळूहळू तो घट्ट व्हायला लागतो. इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. खूप टेस्टी झालेला आहे हा राजमा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye, take care.